नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने. आजच्या व्हिडिओमध्ये पोळ्याची अमावस्या झाल्यानंतर कुठली फवारणी घेतली पाहिजे, त्याचबरोबर प्रोफेक्स सुपर आणि पोलीस या जबरदस्त औषधांची फवारणी करताय तर कोणती काळजी घेतली पाहिजे हे आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर पोलीस तुम्ही फवारणी करणार असाल तर 10 ग्रॅमऐवजी तुम्ही 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप असं प्रमाण वापरायचं आहे. त्याचबरोबर प्रोफेक्स सुपर याचं 25 मिलीऐवजी 20 मिली प्रति 15 लिटर पंप अशा पद्धतीची फवारणी करायची आहे. तुम्हाला प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही पातेगळ, त्याचबरोबर पानं कडक होणं आणि इतर काही जे साईड इफेक्ट्स होणार आहे त्यापासून तुमचं कपाशीचं पीक सुरक्षित राहील. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पोलीस आणि प्रोफेक्स सुपर जर मारलं तर बोंडअळीपासून तुमचं कपाशी पीक हे सुरक्षित राहणार आहे. आणि अमावस्यानंतरच आपल्याला फवारणी का करायची, तर अमावस्यानंतर पतंग, अमावस्येच्या रात्री पतंग हे अंडी घालत असतात आणि अंडीतून अळी ही बाहेर येण्यासाठी 2 ते 3 दिवस लागत असतात. तेव्हा अमावस्या झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये ही फवारणी घेणं अतिशय आवश्यक आहे आणि तेव्हा ही फवारणी करा शेतकरी मित्रांनो. तुम्हाला.